भारतीय स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवाचा उत्साह देशभरातून पाहावयास मिळाला. याच महोत्सवाचा भाग म्हणून साईनाथांच्या पावन नगरी शिर्डी येथे झालेला कार्यक्रम हा अद्वितीय आणि ऐतिहासिक ठरला. Lions Club of Shirdi Sai, Leo Club of Shirdi Sai, Rotary Club of Shirdi Sai Baba, Shirdi Nagar Parishad, Sai Nirman group यांच्या संयुक्त विद्यमानं पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. या निमित्तानं ऐतिहासिक अशा भव्य दिव्य रथ व पथनाट्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. जवळपास दोन हजारहून अधिक शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग या पथनाट्य रॅलीमध्ये झाला होता. कार्यक्रमाची सुरुवात साईबाबा संस्थानचे ज्येष्ठ विश्वस्त डॉक्टर एकनाथरावजी गोंदकर व नगर परिषद शिर्डीचे मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून झाली. या कार्यक्रमासाठी lions club ऑफ शिर्डीचे अध्यक्ष advocate Sandeep Gondkar, Rotary Club of शिर्डीचे अध्यक्ष रविकिरण डाके, शिर्डी नगर परिषद मुख्याधिकारी काकासाहेब डोईफोडे व साई निर्माण ग्रुपचे अध्यक्ष विजय तुळशीराम कोते यांनी विशेष योगदान दिलं आहे. शिर्डीत संपन्न झालेल्या या ऐतिहासिक महोत्सवाबाबत आपलं मनोगत व्यक्त केलं आहे लायन्स क्लबचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप गोंदकर यांनी.
भारत देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. त्याचं औचित्य साधून भारत सरकारने सांस्कृतिक मंत्रालयाच्या मार्गदर्शनाखाली सबंध भारतभर महोत्सव साजरा करण्याचं ठरवलं आणि त्याच्या अनुषंगाने सबंध भारतामध्ये हा अमृत महोत्सव साजरा होत असताना श्री साईबाबांच्या पावनभूमीमध्ये शिर्डीसारख्या ठिकाणी Lions Club of Shirdi Sai, Leo Club of Shirdi Sai, Rotary Club of Shirdi Saibaba, Shirdi Nagar Parishad आणि साई निर्माण ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आज शिर्डीमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणावर भव्य अशी चित्ररथ आणि पथनाट्य सादर करणाऱ्या रॅलीचं आयोजन केलेलं होतं. या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही सबंध परिसरामधून शिर्डी शहर आणि परिसरातील बऱ्याचशा शाळांना आम्ही त्या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. सर्व शाळांनी मोठ्या प्रमाणावरती सहभाग नोंदवला, हिरिरीने सहभाग घेतला. बालगोपाळांमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती उत्साह दिसत होता. अतिशय भव्य दिव्य असा हा स्वातंत्र्याचा महोत्सव आज या ठिकाणी शिर्डीमध्ये आम्ही साजरा केलेला आहे.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी क्षणासाठी शिर्डीतून आयोजित झालेले हे सर्व कार्यक्रम म्हणजे शिर्डीतील ऐतिहासिक क्षणांची साक्ष आहे. Maharashtra media, Shirdi.